नमस्कार, स्टडी पॉईंट क्लासेस सेंटरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत वर्गमूळ काढण्याची ट्रिक. आता वर्गमूळ म्हणजे स्क्वेअर रूट काढायचं आहे आपल्याला. आपल्याला फक्त 10 पर्यंत फक्त स्क्वेअर रूट करायचा, ओनली 10. 10 पर्यंत आपण रूट पाठ करायचा. एकचा रूट आहे 1, दोनचा आहे 4, तीनचा आहे 9, चारचा आहे 16, पाचचा आहे 25, सहाचा आहे 36, सातचा आहे 49, आठचा आहे 64, नऊचा आहे 81 आणि 10चा किती आहे? 100. फक्त तुम्ही 1 ते 10 पर्यंत फक्त वर्गमूळ पाठ करा. त्याच्यामध्ये बघा, 1 ते 100 पर्यंत कोणत्या बी संख्येचा तुम्ही फक्त 2 सेकंदामध्ये उत्तर काढू शकता, फक्त 2 सेकंदामध्ये. बघा, आता मी उदाहरण घेतो, 45चा मला वर्ग काढायचा आहे, तर मला 45चा वर्ग येते का? नाही आहे. तर मी काय करणार? आता बघ, आखरी किती आहे? 5 आहे. तर इथे किती आहे? 25. 5चा वर्ग किती आहे? 25. 5च्या खाली लिहिणार मी 25. आता बघा, 4चा वर्ग किती आहे? 16 आहे. 4चा वर्ग किती आहे? 16. ते मी तर 16 इथं लिहिणार, लिहिले. आता काय करणार? 5 आणि 4चा मी गुणाकार करणार. 5 आणि 5चा पाढा 4 वेळा म्हणणार, नाही तर 4चा पाढा 5 वेळा म्हणणार. आता मी 5चा पाढा 4 वेळा म्हणतो. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 20 आले, 20 आले. हे संख्या डबल लिवायची. 20 किती झाले? 40. किती झाले? 40. आता काय करायचं, आपल्या घरी पाहुणे आले तर आपण काय करतो? पाहुण्याला आपण बेडवर बसवतो ना, तर दोन साईडच्या दोन खुर्च्या सोडून टाकायच्या, मंदात बसवायचे पाहुणे 4. तर किती आहे? 40 मंदात बसवले. आता काय करायची? याची बेरीज करायची. 5च्या खाली तर काय आहे? काहीच नाही, म्हणजे 5 जसे तसे लिहायचे. 2च्या खाली 0 म्हणजे 2. 6 आणि 4 किती दिले? 10. 10चा 0, हातचाला 1, 1 आणि 1 2. किती झाले? उत्तर किती आला? 2025. किती आला? 2025. आता बघा सरले तर मी सर तुम्ही असं कोणी म्हणत असाल का मला ही संख्या माहीत आहे, तर मी तुम्ही कोणती बी संख्या घेतो, मी हे संख्या घेतो. बघा, 83 संख्या घेतली. आता 83चा वर्ग म्हणजे वर्गमूळ येते का? नाही आहे. तर मी काय करणार? तीच ट्रिक वापरणार. आता बघा, 3चा किती आहे? 9 आहे. 3चा किती आहे? 9 आहे. तर एक अक्षर आहे, किती अक्षर आहे? 1. तर मी काय करणार? एक अक्षर आला तर याच्या समोर 0 लावून 9 दशक 9 लिहिणार. लिहिले. आता 8चा वर्ग किती आहे? 64. दोन अक्षर आहे, दशक तसे 64 लिहिले. आता काय करायचा? 8चा पाढा 3 वेळा म्हणणार, नाही तर 3चा पाढा 8 वेळा म्हणणार, एकच उत्तर येणार. आता मी 8चा पाढा 3 वेळा म्हणतो. 8 1 8, दुसरा 8 3 24, 24 येथे लिहिले. ही संख्या डबल येथे लिहायची, लिहिली. 4 आणि 4 8 आणि किती झाले? 4, 48 भेटले. आता 48 सेम, एकूण खुर्ची सोडायची, एकूण खुर्ची सोडायची, मंदात 48 दशांश लिहून टाकायचे. मग याची काय करायची? बेरीज. येथे किती राहिले? 9, 9, 0तून 8, 8 0 मध्ये राहिले तर 8 आहे, ते किती राहणार? 8. 4 आणि 4 8, 6 दशांश तसे. येतो उत्तर किती आला? 6889. किती आला? आता मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, तुम्ही मला कमेंट करून सोडून दाखवा.